नमस्कार, Sushma's Recipesच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे, आम्ही आलो आहे सिद्धिविनायकला. तर पहाटे आम्ही साडेपाचला घरातून निघालो आहे, सहाची ट्रेन पकडली आणि आता सातला आम्ही वडाळ्याला उतरलो. आता इथून टॅक्सी करून आम्ही सिद्धिविनायक मंदिरला जाणार आहोत. तर छोटासाच ब्लॉग असणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आता टॅक्सी केली आम्ही वडाळा स्टेशनवरून आणि चाललोय आता दादर इथे सिद्धिविनायक मंदिरात. मस्त वाटतंय पहाटे एकदम लवकर. आणि आम्ही बऱ्याच दिवसांपासून म्हणजे बऱ्याच महिन्यांपासून चाललेलं की कधीतरी असं लवकर उठून जाऊया. तर आज योग आला आणि आज मंगळवार आहे आणि आलोय आम्ही. आता सुरुवात केली आहे, ठरवलंय, बघूया आता शेअर करेनच आम्ही काय ठरवलंय ते. तर आता मंदिरात गेल्यावर मी तिथं तिकडचं दाखवेन थोडंसं. पोचलो आता आम्ही टॅक्सीने. पुढे ना हे, आज मंगळवार तर थोडीशी गर्दी असेलच ना. हे आरतीचं ताट पुढून घ्यायचं का? या इथून. इथे पेड लाईन पण आहे, म्हणजे शंभर रुपये भरून पर पर्सन. आणि ते म्हणतात की लाईन जर नॉर्मल घेतली तरी वीस पंचवीस मिनिटात दर्शन होईल. तर आम्ही आता लाईनलाच थांबतोय. फोटो नाही, दर्शन घेतलं ना आता. चला, मस्त दर्शन झालं. आतमध्ये फोटोशूट अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मग मी बाहेर येऊनच थोडंसं दाखवलं तुम्हाला. इथून हे मंदिराचा परिसर आहे. हा इथून आतमध्ये हा गाभारा आहे.
म्हणजे अगदी पंधरा मिनटं पण नाही लागली, दर्शन खूप छान झालं. आणि इथे ना खरं सांगू, मला ही सगळे इथली हार बघूनच माझं मन एकदमच म्हणजे असं कोण किती हार घेऊ आणि किती नको असं झालंय. खूपच सुंदर किंवा कंठ्या वगैरे खूपच छान आहे तिथे.
आता आम्ही बाहेर पडतोय. मंगळवार आहे, हळूहळू गर्दी वाढतच आहे. तर लवकर येण्याचा हाच फायदा आहे की दर्शन आपलं पटकन होतं, म्हणून आम्ही लवकरच निघालो. मी खरं तर पहिल्यांदा आली आहे सिद्धिविनायकला, खूप छान वाटतंय, मस्त एकदम. आणि लवकर आलो तर एकदम प्रसन्न वाटतंय. तर आम्ही बाहेर गेलो आणि तिथे विचारलं की ब्रेकफास्टसाठी इथे बाहेर कुठे चांगलं आहे का, तर ते दुकानदार आहे त्यांनी सांगितलं की मंदिराच्या आतमध्येच हे उडपी रेस्टॉरंट आहे, तर तिथे चांगलं मिळेल. म्हणून आम्ही पुन्हा आता आतमध्ये आलोय आणि आता नाश्ता करतोय आणि मग बाहेर जाऊ. तर आता बघूया कसा नाश्ता आहे इथे ते. तर आता आता मस्त नाश्ता करून घेतोय. तर थालीपीठ घेतलेलं आहे भाजणीचं आणि मेदूवडा आणि डोसा. मस्त आता नाश्ता करतोय. आता पावणे दहा वाजलेत आणि आम्ही पनवेलला पोहोचलोय. तर इथे मी माझ्या छोट्याशा ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.